Good morning. दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे. आता आपण करणार आहोत रव्याचे लाडू. तर चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकते. आता ह्या तुपामध्ये आपण रवा चांगला भाजून घेऊया. आणि आपला रवा चांगला भाजून झाल्यावर आपण अजूनही वरून थोडंसं तूप टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण अजून दोन चम्मच तूप टाकूया. आता तुपामध्ये चांगलं खरपूस अजून आपण चांगलं भाजून घेऊया. आता आपला रवा चांगला परतून झालेला आहे. त्यात आता आपण चवीनुसार आणि प्रमाणानुसार पिठी साखर टाकूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया एकत्र. आता याच्यामध्येच मी थोडी विलायची पावडर टाकणार आहे. आता ती आपण एकत्र चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू तयार करूया. आता आपला रव्याचा लाडू तयार आहे. आता मी बाकीचे पण लाडू तयार करून घेते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.